2 दिवसापासून तुमच्या भाजपमध्ये काही खदखद आहे, काही कार्यकर्ते संभ्रमामध्ये आहेत, काय स्थिती आहे?
आता सध्या स्थिती कशी आहे, सगळीच लोक दुधावस्थेत आहेत. आमच्या पंचायत समिती गणामध्ये भारतीय जनता पार्टी थ्रू पडळकर साहेब गटातून भारतीय जनता पार्टीतून 4 अर्ज आहेत टोटल. मी स्वतः, जयवंत सरगर, महादेव पाटील आणि बाळकृष्ण पिंजारे.
कुणाला अधिकृत दिलंय भाजपनं?
आता भारतीय जनता पार्टीनं मिळालेल्या माहितीनुसार जयवंत राजाराम सरगर यांना अधिकृत एबी फॉर्म दिलेला आहे.
तुमच्यामध्ये जी खदखद आहे ती काय म्हणजे तुमचं काय मागणी आहे नेमकी?
मागणी एकच आहे की मला उमेदवारी मिळावी, जसा शब्द साहेबांनी दिला होता त्याप्रमाणे मला पंचायत समितीची उमेदवारी मिळावी, हीच आपली मागणी.
कुठल्या साहेबांनी दिलता शब्द?
पडळकर साहेबांनी.
काय म्हणून दिलता?
की येणाऱ्या काळामध्ये झेडपी असेल किंवा पंचायत समिती असेल, जी गोपीचंद पडळकर साहेब गटाला जी उमेदवारी सुटेल ती उमेदवारी तुला दिली जाईल, असा शब्द जयवंत सरगर च्या समोर मी पडळकर साहेबांच्या समोर जयवंत सरगर साहेबांना दिला होता. त्या हिशोबाने जयवंत सरगर साहेबांनी तो शब्द पाळावा अशी आमची मागणी आहे, इच्छा आहे.
आता तुमचा एबी फॉर्म कुणी नाकारला किंवा डावलला तुम्हाला?
तसं ह्या प्रश्नाचं उत्तर मला सांगता येणार नाही. तर कुणी डावलला ही नेते मंडळींनाच त्या प्रश्नाचं उत्तर माहिती, मला कसं माहित असणार?
आता काय निर्णय घेतला तुम्ही?
अपक्ष लढणारच आहे आपण. ह्याच्यामध्ये कसं आहे, आपली अशी मागणी आहे की जयवंत सरगर यांनी सभापती उपसभापती पद भोगलेलं आहे आणि त्यांनी परत त्या पदासाठी आग्रही राहणं लोकांना मान्य नाही आणि आम्हालाही मान्य नाही. तर लोकांच्या ज्या मागण्या आहेत त्या की बाबा ज्यांनी भोगलंय त्यांना परत नको, या गोपीचंद पडळकर साहेबांबरोबर जी जी मंडळ आहेत.
तुमच्यावर पक्ष कारवाई करेल की?
नाही केलं तर काय हरकत नाही. काय पक्ष
तुम्ही वर झेडपीला कोणाला करणार जिल्हा परिषदेला मतदान?
जिल्हा परिषदेला पडळकर साहेबांना, माधवी काकींनाच करणार.
आणि पंचायत समितीला?
पंचायत समितीला मी स्वतः उमेदवार आहे अपक्ष. आणि कसं आहे, पंचायत समितीमध्ये पण बाळकृष्ण पिंजारे आहेत, महादेव पाटील आहेत. त्यांनी महादेव पाटलांना द्यावी, बाळकृष्ण पिंजारेंना द्यावी. विक्रम समजा विक्रम देवडकरला नाही मिळाली तर जयवंत सरगर सोडून कुणालाही द्यावी, महादेव पाटलांना
जयवंत सरगरवर काय एवढा तुमचा रोष आहे?
भोगले ना त्यांनी, सभापती झालेत, पार्टीने त्यांना उपसभापती केलंय.
पार्टीचे निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून त्यांच्याकडे बघितले जाते.
मग आम्ही निष्ठावंत नाही का असा प्रश्न पडत नाही का तुम्हाला? मग आमची निष्ठा नाही का?
ते गेले कित्येक वर्ष गोपीचंद पडळकरांच्या काळामध्ये त्यांनी काम केलं.
ऐका ना. आणि आम्ही पण त्यांच्यासारखं आम्ही काम केलं, पण आम्ही कुठल्या राष्ट्रवादीच्या एखाद्या नेत्याकडे गेलो नाही, तुमची तारीख द्या, आमचा प्रवेश घ्यायचा आहे, आम्हाला हे पद मिळत नाही.
जयवंत सरगर गेलते असं म्हणायचं तुम्हाला?
नाही, तसं मी म्हणणार नाही, पण तुम्ही जरा माहिती घ्या.
मागल्या काही काळामध्ये सभापती पदावरून बी असा वादंग झाला होता, त्यामुळे जयवंत सरगरांचं पद नाकारलं होतं पडळकरांनी.
हा. बर.
आता तुम्हाला नेमकं जयवंत सरगरांना का टाळायचं आहे भाजपमधून?
नाही, जयवंत सर मी टाळणार, मी कोण भाजपमधून? माझी फक्त इथं लोकांची मागणी आहे, माझी नाही.
कोण आहेत लोक हे जे?
ही सर्वसामान्य लोक, सर्वसामान्य जनता आहे की बाबा या जनतेचं मत असं आहे की ज्यांनी भोगलंय नवीन चेहरा असावा, काम करणारा चेहरा असावा. आणि ज्या काळामध्ये पार्टीने त्यांना संधी दिली त्या काळात त्यांनी जसं पाहिजे तसं काम केलेलं नाहीये. त्यांनी फक्त स्वतःचा खिसा भरण्याचंच काम केलं ना आतापर्यंत. तुम्ही बघा की.
किस्सा म्हणजे नेमकं?
खिसा म्हणजे नेमकं काय? आता काय सगळं फोडून सांगायचं आहे का? खिसा म्हणजे सगळे ज्या काय गोष्टी केल्या त्यांनी त्या स्वतःसाठी केल्या. जनतेच्या हिताचं एकही कार्य, एकही कार्यक्रम, एकही उपक्रम दाखवा ना.
म्हणजे असं कोणतं एखादं काम आहे का जे बाबा त्यांच्या स्वार्थासाठी त्यांनी केलं?
सगळे स्वार्थासाठीच केले. काय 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 करायला काय केलं त्यांनी? लोकांच्या हिताचं काय काम केले?
तुमचा जयवंत सरगरांवर रोष आहे की जयवंत सरगर सोडून दुसऱ्या कोणालाही एबी फॉर्म द्यायला पाहिजे?
रोषही म्हणता येणार नाही, कारण का त्यांनी फक्त डबल मागू नये, त्यांनी नेता व्हावं, एखादा कार्यकर्ता मोठा करावा, हीच भूमिका आहे आमची. मलाच मिळावं अशी माझी अजिबात नाही, फक्त स्वतः घेऊ नये एवढीच इच्छा आमची. कुणालाही द्या, सामान्य माणसाला. आता काय, आता द्यायचा विषय संपलेला आहे, आता दोनच.
लोकांच्या मध्ये अशी चर्चा आहे की जयवंत सरगर संपूर्ण तालुक्यासाठी चालणार व्यक्तिमत्व आहे.
नाही नाही, लोकांची चर्चा नाही, ती वैयक्तिक त्यांची चर्चा आहे. लोकांची चर्चा कशी असेल? कारण बऱ्याच गावातनं मला फोन येतात की बाबा पार्टीत बनपुरीत नेत्यात, शेंडगेवाडीत नेत्यात, बाळेवाडीत नेत्यात, त्यांनाच का डबल?
कुठल्या गावात आलं तुम्हाला?
तानाजी मामा त्यांच्या समोर म्हणले मला द्या, मी चालत नाही का मग डबल? अशी परिस्थिती आहे ना. जयवंत सरगरच का?
त्यांच्या एबी फॉर्मामुळं पार्टीत विकोप निर्माण होणार आहे का?
नक्कीच होणार आहे. जयवंत सरगरला बऱ्याच लोकांचा विरोध आहे. जयवंत सरगर ताटमानेनं फिरू शकत नाही या निंबवडेच्या पेठेतनं, अशी परिस्थिती आहे.
म्हणजे ताट मान्यांना फिरण्यापाठीमागचं काय कारण आहे?
आता ती त्यांना विचारावं लागेल ना, मला कसं, मी कसं सांगणार?
कसं आहे बघा, आता तर विक्रमदादांची उमेदवारी डावलली आहे आणि सर्व जनतेची इच्छा होती विक्रमदादांना डेबल तर डबल डबल कोणाला संधी नाही. त्यांना जिल्हा परिषद लढवावी, त्यांनी आमदारकी लढवावी, त्यांनी खासदारकी लढवावी पाहिजे ते, पण डबल खाली कशाला? म्हणजे तुम्ही आता सभापती झाला आणि परत ना सरपंच निवडणूक लढवायला लागला, हे असं होतंय. कारण सगळ्या गावातनं फोन येतात, गळेवाडीतनं माझ्या मित्रांचा फोन येतोय, तुम्हाला काय अडचण येऊ देत नाही. बनपुरीत आहेत, मुडेवाडी, वाक्षेवाडीत आहेत, वाक्षेवाडीचे आमचे आबासाहेब गलंडे आहेत, सगळ्या लोकांचा कॉल येत आहेत. विक्रम पंचाच्या मागे आम्ही ठामपणे उभा राहणार आहे.
पार्टी या सगळ्यांवर कारवाई करणार नाही का?
कारवाई केली तर आता काय आम्ही काय करू शकत नाही, पण कसं आहे पार्टीना पण विचार केला पाहिजे होता ना आमचा पण.
एकनिष्ठ कार्यकर्त्यांचा पण विचार केला पाहिजे. डबल डबल उमेदवारी नाही सांगितलंय, देवेंद्र फडणवीसचा GR आलाय की डबल उमेदवारी कुणाला द्यायचं नाही, असं तसं सांगितलंय ना त्यांनी.
आता काय तुमचा निर्णय काय घेणार?
आम्ही आता कसं आहे, विक्रम पंचाला आम्ही अपक्ष उमेदवारी म्हणून त्यांनी तशी ठेवणार आहे. सर्व गावातनं आम्ही लीड देऊन 100% विक्रमदादा निवडून येणार आहेत, एवढंच तुम्हाला सांगतो.
कसं वातावरण आहे आणि
वातावरण काय आता सध्या चांगलं आहे की वातावरण.
आणि आता उमेदवारीवरनं निंबवडे पंचायत समिती गणामध्ये वादंग आहे पक्षामध्ये, अंतर्गत कलह, तुम्ही पार्टीचं कुठलं तर पद मागल्या काही काळामध्ये कार्यरत होता पार्टीमध्ये, काय भूमिका आहे तुमची?
हो. काय नाही, पार्टीत कसं आहे, पार्टीतनं काय मागल्या ग्रामपंचायतच्या निवडणुकीच्या अगोदर विक्रमदादांना शब्द दिला होता.
कोणी दिला हा शब्द?
शब्द जयवंत भावांनी त्यांनी पार्टीतल्या नेत्यांनी दिला होता. त्यांनी त्या शब्दाप्रमाणे त्यांनी पाळले नाही, त्यासाठी विक्रमदादांना उमेदवारी केली. आणि विक्रमदादाची उमेदवारी म्हणजे सर्वसामान्य लोकांनी त्यांना उमेदवारी करायला लावल्या आणि सर्वसामान्य जनता त्यांच्या बरोबर आहे.
आता भाजपनं जर ही दिलं नाही, तिकीट नाही दिलं, निवडून येतील का?
निवडून येणार ना.
म्हणजे जयवंत सरगरांना त्याचा फटका बसेल जर नाही?
नाही, कोणाला फटका बसायचा विषय नाही. आताही कसं आहे, सर्वसामान्य जनता त्यांच्या बरोबर आहे. कोणाला फटका बसायसाठी किंवा कोणाला निवडून यायसाठी नाही.
तर निंबवडे जिल्हा परिषद गट हे हाय व्होल्टेज आहे.
विक्रमदादाजी हा.
इथं माधवी पडळकर विरुद्ध विद्या मोठे असा जो संघर्ष आहे, संपूर्ण राज्याचं लक्ष लागले. आणि यामध्ये जर तुमचा भाजपमधला अंतर्गत कलह जर पडळकरांच्या म्हणजे उमेदवारीला जर फटका देणार असेल तर?
नाही नाही, मुळीच नाही. माधवी काकींना सर्व जीव आमच्या बरोबर कार्यकर्ते आहेत किंवा सर्व जनता आहे ही माधवी काकीच्या पाठीशी आणि पडळकर बंधूंच्या पाठीशी ठाम आहे. त्यात कुठलीही तीळ मात्र शंका नाही.
मग आता तुमचा निर्णय?
निर्णय काय आता नेते मंडळी आमची घेतील.
तुम्ही कुणाच्या सोबत राहाल?
निर्णय आता काय पार्टीचा होईल त्यानंतर मी विक्रमदादा बरोबर आहे.
कशी स्थिती आहे?
काय नाही, डबल कोणाला द्यायचं नाही. सभापती एकदा झालाय, डबल डबल काय ते दुसऱ्याला चान्स कधी मिळणार?
तुमचं मत?
हा, माझं मत डबल देऊ नये असं आहे, दुसरं काय नाही.
तुमचं मत काय आहे? नाही, पण ते पार्टीचे जुने आहेत जयवंत सरगर.
असू दे की, सगळ्यांना मिळालं पाहिजे ना. तेच वचन देतात, तेच पाळत नाहीत.
नाही, पण वचन द्यायला ते काही पक्षश्रेष्ठी नाहीत ना, त्यांनाही वर्ण पक्षाने दिलाय आधी.
हो, बरोबर आहे.
मग आता तुमचा निर्णय काय झालाय?
आमचा निर्णय त्या डबल तिकीट वरनं देऊ नये असं.
महादेव पाटील चालतील पण जयवंत सरगर नको.
हो हो, हे विक्रम चालतील असं.
कशी आहे स्थिती?
सध्या आमदार गोपीचंद पडळकर साहेब आणि जयवंतभाऊ सरगर यांनी गेल्या ग्रामपंचायत वेळी विक्रमदादा देवडकर यांना शब्द दिलेला आहे. तो शब्द जयवंत भाऊनी पाळला नाही म्हणून हे आमचं बंड आहे. आणि
तुमचं हे बंड यशस्वी होईल का?
सर्वसामान्य जनतेच्या जोरावर हे बंड आम्ही निवडून विक्रमदादा फिक्स येणार आहे आणि लोकभावना आहे सर्वसामान्य लोकांची.
नाही, ही तुमच्या गावातल्या लोकांची
गावातली नाही, पुऱ्या पंचायत समिती गणातली. नुसत्या निंबवडे गावावर कोणच निवडून येऊ शकत नाही. पूर्ण पंचायत समिती गणातील लोकांची भावना आहे.
सगळ्या तुमच्या बंडाचा पडळकर बंधूंच्या जे आता जे संपूर्ण राज्यात त्यांचं चाललेलं बंड आहे त्या बंडावर त्याचा फटका बसेल?
तीळ मात्र फटका बसणार नाही. पडळकर साहेबांची शीट ही आमच्या निंबवडे गणातून 500 ते 700च्या फरकाने लीड आणणार आम्ही. आम्ही जरी अपक्ष उभा असलो तरी माधवी काकींना 500 ते 700 मताचा लीड देऊन आम्ही त्यांची उमेदवारीला पाठिंबा देणार.
गोपीचंद पडळकरांच्यावर नाराजी नाही तुमची?
आमची पडळकर साहेबांच्यावर नाराज नाही. आमचे पडळकर साहेब हे जयवंत सरगर यांच्यावर पण आमची नाराजी नव्हती, पण त्यांनी दिलेला शब्द न पाळल्यामुळे त्यांच्यावर आमची नाराजी.
द्यायला नाही. पक्षश्रेष्ठी नाहीत ना?
पक्षश्रेष्ठी नाहीत, पण ज्यावेळी आमदार साहेबांनी दोघे होते, आमदार साहेबांनी त्यांना विचारून तुम्हाला हे मान्य आहे का जयवंत भाऊ, त्यावेळी त्यांनी मान्य केलेला आहे. मग राजकारणात हा शब्द हा महत्वाचा असतो. पद, पैसा, प्रतिष्ठा महत्वाची नसते. एखाद्याला जो शब्द दिला जातो तो नेत्यांनी पाळायचा असतो. हीच आमची लोकभावना आहे. म्हणून आम्ही विक्रमदादा यांना अपक्ष उमेदवारी करावी ही लोकजनतेची भावना आहे. त्यांना विक्रमदादांना आम्ही जनतेने उभा केलेला आहे. आम्ही त्यांना
आमदारांचा फोन आलता का?
आमदार साहेबांचा आम्हाला फोन येते.
काय म्हणले?
मिटवा तुम्ही.
कसं मिटणार? मिटलं तर कसं मिटणार?
हे जरी आमदार साहेबांनी अजून चर्चेला बोलवलं तर आम्ही चर्चा करू आणि आमचा विक्रमदादांना उमेदवारी द्यावी.
जर त्यांनी सांगितलं थांबा तर थांबणार का?
आमदार साहेबांनी चर्चेतनं मार्ग आम्ही बऱ्याच वेळा आमदार साहेबांपाशी गेलेलो आहे आणि त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे आणि आम्ही त्यांचं ह्याच्या पाठीमागं पूर्ण ऐकलेलं आहे. विक्रमदादा हा
महादेव पाटील चालतील, बाळकृष्ण पिंजारी चालतील, पण जयवंत सरगर नको.
हा, ज्यांनी आमच्या विक्रमदादाचं राजकीय करिअर उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केलाय ते आम्हाला चालणार नाहीत.
करिअर उद्ध्वस्त कसं?
अहो, जो एखादा युवा कार्यकर्ता जर तयार होऊन जर नेता बनत असेल, आज विक्रमदादांनी तुमच्या पंचायत समितीवेळी स्वतःच्या पत्नीचं डोरलं गहाण ठेवून जर तुम्हाला आर्थिक मदत करून आणि तुमच्या बरोबरीने खांद्याला खांदा लावून जर तुम्हाला पंचायत समिती निवडून येऊन आणि पंचायत समिती निवडून येऊन आमदार साहेबांकडून सभापती उपसभापती वेळी हक्काने भांडून आमचा जयवंत सरगर सभापती झाला पाहिजे, तर त्या कार्यकर्त्याला जर तुम्ही डावलत असाल तर लोकभावनाच आहे ना, सर्वसामान्य लोकांची भावनाच आहे की बाबा विक्रमला
सरगरांना पराभूत करायचा असा तुम्ही निर्धार केलाय.
जयवंत सरगरांना पराभूत करायचा नाही, जयवंत सरगरनी शब्द न पाळल्यामुळे आमची लोकभावना आहे.